yawal येथील बसस्थानकावरून मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी पावणे बारा वाजता रावेर जाण्यासाठी निघत असलेल्या एस टी बसमध्ये एका अज्ञात चोरट्याने महिलेच्या बॅगेत असलेली तीस हजार रुपये किमतीची घड्याळ, दीड हजार रुपयाची रोकड आणि पाकीट, तसेच एका इसमाच्या खिशातील पाकीट ज्यामध्ये साडेचार हजाराची रोकड होती, असे चोरी केले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर yawal पोलिसांना माहिती देत पोलिसांना बसस्थानकात बोलवण्यात आले. संपूर्ण प्रवाशांची झडती घेतली, मात्र कोणाकडेच काही मिळून आले नाही. एकूणच चोरट्याने तेथून चोरी करून तो पसार झाला असावा असा अंदाज लावला जात आहे. सातत्याने एस टी बसमध्ये चोरीच्या घटना घडत असून प्रवाशांनी स्वतःच्या मौल्यवान वस्तूची स्वतःच काळजी घ्यावी असे आवाहन या प्रसंगी करण्यात आले आहे. yawal एस टी आगारातून एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल चौदा झिरो तीन ही बस yawal येथून रावेर जाण्यासाठी लागली होती. पावणे बारा वाजता ही बस लागली होती, तेव्हा या बसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवाशांनी गर्दी केली. या दरम्यानच आशालता लक्ष्मण निमगळे वय अठ्ठावन्न राहणार आळावत तालुका चोपडा या महिलेच्या पिशवीत ठेवलेली तीस हजार रुपये किमतीची घड्याळ आणि पाकीट ज्यामध्ये दीड हजार रुपये रोख होते हे कोणीतरी अज्ञात चोरट्याने गर्दीत लांबवले. त्याचप्रमाणे याच बसमध्ये बसत असताना राजेंद्र काशीनाथ जाधव वय अठ्ठेचाळीस राहणार yawal सुंदरनगरी यांच्या खिशातील पाकीट देखील अज्ञात चोरट्याने लांबवले, ज्यामध्ये साडेचार हजार रुपयाची रोकड होती. हा प्रकार चालक आर बी मोरे आणि वाहक अरुण तडवी यांना या प्रवाशांनी सांगितला, तेव्हा या चालक आणि वाहकाने yawal पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी police नाईक वसीम तडवी, हवालदार नरेंद्र बागुले, हवालदार मोहन तायडे हे घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी सर्व प्रवाशांची झडती घेतली, मात्र कोणाकडेच काही आढळून आले नाही. एकूणच अज्ञात चोरटा हा बसमध्ये चढत असताना हात सफाई करून तेथून तो पसार झाला असावा असा अंदाज आहे. तर याबाबत दोघं प्रवाशांना yawal पोलिसांनी तक्रार देण्यासंदर्भात सांगितले. तर सातत्याने एस टी बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरटे चोरी करत असतात, म्हणून प्रवाशांनी देखील बसमध्ये गर्दीत प्रवास करत असताना आपल्या मौल्यवान चीज वस्तू सांभाळाव्यात असे आवाहन आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांनी केले आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
थांबा तुम्ही दूर थांब मित्रा.
चेन गेली म्हणे.
घड्याळ तीस हजार आहे कंपनीचं. पर्समध्ये असं मग मी चढायला लागली, पर्स अशी मागे मध्ये फेकलं. आता मला वाटलं या बाया गर्दीमध्ये मला चढू देता नाही आणि पाकिट असं इथेच होतं. मोबाईल राहू दिला आणि पाकिट मारे दिलं. त्याच्यामध्ये पैसे आहे, हजार बाराशे रुपये आहे. ती विचारते अं, शरद स्विच ऑफ आहे ते कंपनी. नाही. नाही, तू टाक माय फक्त त्या घड्याळाचं नाव, कंपनीचं न ते. हो. हा भाऊ माय मागून चढला. नाही बघा चोरायला तर. जेव्हा आले कंडक्टर तेव्हा मी तिकीट काढायला गेली. म्हटलं हे कसं काय उघडं आहे आपलं.